तर आपण या व्हिडिओमध्ये पंढरपूरचा भयंकर प्रकार सांगणार आहे. मी गेलेलो आज व्हिडिओ करायला पंढरपूरमध्ये, तर एक भयंकर प्रकार घडलेला आहे. तर ते प्रकार काय घडला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर रामकृष्ण हरे मित्रांनो, आज गेलो पंढरपूरला व्हिडिओ बनवण्यासाठी, पण तिथला भयंकर प्रकार तुम्हाला सांगणार आहे. कारण की ती कॅमेऱ्यामध्ये तर कैद झालेला नाही, पण तोंडीच सांगत आहे, कारण की ती रिॲलिटी 100% खरं आहे. कारण की इथे एक जण असं म्हणजे फोटो वगैरे काढण्यासाठी वारकरी आला होता आणि फोटो काढत होता. तर एक गाडीवर दोघंजण येऊन तर त्या वारकऱ्याचा मोबाईल असा हिसकावून घेऊन गेलेले आहे ते बघा. आणि ह्या ठिकाणून गाडी सरळ चिनाट गेलेली, त्याच्या मागं पोलीस गेलेले आहेत, पण आता ती गाडी लवकर घावणार नाही. कारण की तुम्हाला ही सावध करण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत म्हणजे बघून तुमचं मत काय ते कमेंट करून सांगा. तुम्ही पंढरपूरला आला तर आपली जी मौल्यवान वस्तू आहेत, मोबाईल असो, कॅमेरा असो किंवा सोनं चांदी नाणं काही असो, पैसे असो, कुठलीही तुमची अनमोल गोष्ट असो, तर ती पंढरपूरमध्ये आल्यानंतर एकदम व्यवस्थित आणि सुखरूप ठेवा. कारण की पंढरपूरमध्ये भयंकर असे असे प्रकार घडते ती. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून हीच सांगण्याचा उद्देश केलेला आहे तुम्हाला की पंढरपूरमध्ये काय घडलं आणि काय नाही ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक कारण केलेलं आहे की तुमच्यापर्यंत पंढरपूरचं दर्शन होता येईल तेवढं घडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण. कारण की जे बाहेरून गावावरून असतात किंवा सिटीच्या शहरातून असतील, मुंबई असेल, पुणे असेल किंवा दुसरे अजूनही कोणतेही गाव असू दे तुमचं, तर तिथे जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचून तुमचं पंढरपूरचं दर्शन होता येईल तेवढं घडवून देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपला हेतू होता. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. जे कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या आयडीला अजूनही आपले बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ती पण व्हिडिओ बघा आणि ती पण व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आणि जी कोण नवीन आहे त्यांनी तर सबस्क्राईब नक्कीच करा, तरच तुम्हाला कळेल की आपण व्हिडिओ कशा पद्धतीने टाकतो, कोणत्या माध्यमातून टाकतो. आणि अजूनही व्हिडिओ पडले तरच तुम्हाला नोटिफिकेशन जाईल की आपले व्हिडिओ पडलेले आहेत. त्यामुळे तर आपण हितो आता सरळ चंद्रभागा नदीला जात आहे मित्रांनो. आषाढवारी झाली तरी पंढरपूरला गर्दी आहेच, तुम्ही बघताय. आणि आता पौर्णिमा झाली, शनिवार रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी असते इथं पंढरपूरला कायमच. आणि बघतायच तुम्ही की इथून आता चंद्रभागा नदी जवळच आलेली आहे आणि गर्दी पण बघताय. तर इथं आता इथून आपण सरळ चंद्रभागा नदीला जाणार आहे. आणि नामदेव पायरीपासून आपण हा व्हिडिओ केलेला आहे, ती चंद्रभागा नदीपर्यंत करत आहे.
तर एखाद्यानं झंपरचे पीस किंवा नारळ वगैरे तुमचे जे आपण नदी पात्रामध्ये सोडतो, तर ते जेणेकरून टाकण्याऐवजी एखाद्या भिकाऱ्यांना म्हणा किंवा ज्यांचा हात पाय मोडलेला आहे, ती रिॲलिटी बघून तुम्ही त्यांना जरी दान केलं तरी चालेल. कारण की ती झंपरचे पीस म्हणा असतील म्हणा, आणि इथं भरपूर काय असं वाटप होतं ना प्रसादाला वगैरे, तर ती नदीला इतकं पडलेलं जे असतं ना प्रमाणाच्या बाहेर घाण होती. तर जेणेकरून आपण बाहेरून येतो तर पंढरपूरला प्रदूषण होईल किंवा पंढरपूर घाण होईल अशा पद्धतीनं हे करू नका. सर्व माता माऊलींना विनंती आहे, कारण की आपणच स्वच्छ पंढरपूर ठेवलं तर स्वच्छ तुम्हाला बघायला मिळणार आहे, स्वच्छ राहणार आहे. ज्या वेळेला येचाल त्या वेळेला हाय असंच दिसणार आहे. तर ह्या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे, भरपूर दिवस झालं बघा काम चालू आहे, जवळजवळ एक वर्ष होत आलं, वर्ष होऊन गेलंच कदाचित काम चालू आहे. आपण व्हिडिओमध्ये प्रत्येक बघितलेलाच आहे. आता ह्या पुढे गेल्यावर कृष्णाचं मंदिर आहे, द्वारकाधीश मंदिर, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर इथून चंद्रभागा नदीचे मंदिर वगैरे दिसतच आहेत तुम्हाला बघा इथं. आता इथे एक पालखी आपल्याला म्हणजे व्हिडिओ मी पौर्णिमा दिवशी शूट केलेला होता ना, तर असं सोडत आहे. इथं पालखी पण होती बघा या ठिकाणी, आणि बाकीच्याही पालख्या होत्या आपल्या, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तर सर्व पालख्यांचं पण आपण दर्शन केलेलं आहे बघा. द्वारकाधीश मंदिर आहे या ठिकाणी, आणि सर्व पालख्या जात होत्या त्यावेळेला पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा, ती कशा पद्धतीने होत्या काय होत्या. तर आता आपण मित्रांनो आलेलो आहे चंद्रभागा नदीमध्ये. तुम्ही बघू शकता पाणी भरपूर असं आहे. यावर्षी आषाढीवारीला भरपूर इतकं पाणी होतं ना परमाश बाहेर. फर्स्ट टाईमच मी बघितले की मंदिरं पाण्यात आषाढीवारी दिवशी पण होती, एकादशी दिवशी पण मंदिरं पाण्यात होती. तुम्ही बघू शकता अजूनही मंदिरं हवा पाण्यातच आहेत. काय जायचं असेल तर तिथून जवळजवळ जरा कमी कंबर एवढं पाणी असल्याने तसंच पाण्यात जायला लागतंय बघा, तुम्ही बघू शकता. आणि गर्दी पण किती आहे बघा, तुम्ही बघू शकता गर्दी पण अशी भरपूर गर्दी आहे बघा पंढरपूरमध्ये. तर आपले व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं, काय मत आहे तुमचं कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि आपल्या व्हिडिओचा कोणताही तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका, कारण की व्हिडिओचा हेतू एकच होता तुमच्यापर्यंत काय घडलं आणि काय नाही सांगण्याचा आणि पंढरपूरचं दर्शन घडवून देण्याचा होता येईल तेवढा. तर व्हिडिओ कसा वाटला ते आपला नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि.